शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. आज दिनांक 28 ऑगस्ट 2025ला आपण सदाबहार तैवान पिंक पेरू, जो लावल्यानंतर वर्षभर आपल्याला उत्पादन देतो. वर्षामध्ये याला कंटिन्यू बहार असतो, त्यामुळे याला सदाबहार पेरू म्हणतात. जो पेरू 8 बाय 5वरती लावतात, एकरामध्ये 1000 रोपं बसतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आणि हे जे क्लोनची रोपं आहेत मातीमधली, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 60 रुपयानं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. रोप लावल्यापासून अगदी 3 ते 4 महिन्यात उत्पादन चालू होते. वर्षाकाठी आपल्याला एका झाडापासून 40 ते 45 किलो माल निघतो. पेरू चवीला म्हणलं तर एकदम पेरू चवीला गोड, बियाचं प्रमाण कमी आणि वाढत्या बाजारपेठेत मागणी चांगली असणारं हे सदाबहार तैवान पेरू, जिची लागवड आपण 8 बाय 5वरती करतो. एकरामध्ये 1000 रोपं बसतात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. रोपाची उंची 2.5 ते 3 फूट आहे, बघू शकतो आपण. ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 60 रुपयाने घरपोच होतात. सदाबहार तैवान पेरू. पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे या पेरूला ताण द्यावं लागत नाही. वर्षभर जरी आपण पाणी दिलं तरी इतर पेरूसारखं जे लखनौ 49, VNR, Gujarat red diamond पेरू, त्याचबरोबर सरदार पेरू, ह्याला एक महिना पाणी बंद करावं लागतं. पण वाढत्या निसर्गाच्या ह्याच्यामुळे याला अवकाळी पावसामध्ये पाणी मिळालं तरी याला फुलकळी येत असते. रोपाला जेवढा शेंडा खोडल तेवढी कळी निघत असते. 8 बाय 5वरती लागवड करून एकरामध्ये 1000 रोपं लावायचे आहेत. महाराष्ट्रात आपली जी 60,000 एकर लागवड आहे सदाबहार तैवान पेरू, जो आतून फिकट गुलाबी असतो, कच्च्यावरती तोडला तर पांढरा पेरू निघतो आणि पिकल्यानंतर फिकट गुलाबी होतो. तर अशा प्रकारचा हा तैवान पेरू लावल्यापासून 3 ते 4 महिन्यात उत्पादन चालू होतं. तर ही जी रोपं आहेत ही मातीमधली रोपं आहेत. शेतकरी बंधूंनी लागवड केल्यापासून 3 ते 4 महिन्यात उत्पादन चालू होतं. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. बघू शकतो आता आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये रोपाची उंची दाखवलेली आहे. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही 60 रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच होतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. इतर पेरूपेक्षा पेरूच्या तुलनेमध्ये ह्या पेरूला फोम पिशवी लावली तर ग्लेजिंग चांगलं येतं. त्याचबरोबर पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे पेरूला वर्षभर बहार राहतो. पेरूची जी साईज येते ती 250-300 ग्रॅम वजनाचा पेरू राहतो.
दिसायला पेरू ग्लेजिंग चांगलं असल्यामुळे बाजारपेठेत चांगली मागणी. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपली आता परभणी जिल्ह्यामध्ये असेल, त्याचबरोबर हिंगोलीमध्ये समगामध्ये दिनेश सरकटे असतील, पहिल्याच वर्षी त्यांनी 9 लाख रुपयाचं पेरूचं उत्पादन घेतलेलं आहे. 2600 रोपं दिलेले आहेत त्यांना. त्याचबरोबर कराड असेल, सातारा, पुणा, नाशिक ह्या सर्व ठिकाणी ह्या पेरूची आपण रोपं देत असतो घरपोच. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. जळगाव, खानदेश, अहिल्यानगर, संभाजीनगर या एरियामध्ये आपली भरपूर प्रमाणात पेरूची लागवड झालेली आहे. सदाबहार तायवान पेरू. त्याचबरोबर क्लोनचं रोप असल्यामुळे टिश्यू कल्चर शेतकरी बंधूंनी ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर झाडाचे शेंडे खोडायचे आहेत. बगीचा लावताना बागेमध्ये पूर्णपणे आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडूनच रोप लावायचं आहे आणि त्या बागेमध्ये 5% झेंडूची रोपं लावायची आहेत, कारण पहिलीची आपण खतं हे केलेली आहेत, ती खतं.